SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कोरोना काळात प्रशासनाच्या वतीने विविध उपाययोजना करण्यात येणाऱ्या सिन्नरच्या तहसील कार्यालयातच कोरोनाचा शिरकाव झाला असून येथील शिपायाला व एका कर्मचाऱ्याला कोरोनाची लागण झाल्याने खबरदारी म्हणून संपूर्ण तहसील कार्यालय बंद करून कार्यालयात जंतुनाशक फवारणी करण्यात आली आहे. तहसीलमधील सेतू कार्यालय देखील बंद करण्यात आले आहे. कोरोनाच्या संकटसमयी विविध निर्णय, उपाययोजना राबवण्यासाठी सिन्नर तहसील कार्यालय नेहमी उघडे असायचे. या ठिकाणी विविध कामकाजासाठी नागरिकांची वर्दळही असायची. विविध क्षेत्रातील अधिकारी वर्गाची बैठक या ठिकाणी होत होती. एका पाठोपाठ एक धाडसी निर्णय देखील याच कार्यालयातून घेण्यात येत होते. मात्र येथील शिपाईला कोरोनाची लक्षणे आढळून आल्याने कोरोना या विषाणूने सिन्नर तहसील कार्यालयात शिरकाव केलाय. संबंधिताच्या संपर्कातील अनेक जण हे हायरिस्क असून त्यांचीही तपासणी करण्यात येत असल्याने तात्काळ खबरदारी म्हणून संपूर्ण कार्यालय निर्जंतुकीकरण करण्यात आले. नागरिकांनी देखील काळजी म्हणून तहसील कार्यालयात जाणे काही काळ टाळावे. 1 सप्टेंबरपासून सुरू झालेले सेतू कार्यालय देखील यामुळे बंद असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.